मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव. मी आज आपल्याला NGO विषयी माहिती देणार आहे. NGO registration करण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात? बऱ्याच वेळेस आपण एखादा उपक्रम हाती घेण्यासाठी उत्सुक असतो, परंतु कुठलीही माहिती नसताना आपण काय करावं काय नाही असे गोंधळून जातो. त्यामुळं आपण जो विषय आपण डोक्यामध्ये किंवा मनामध्ये असतो तो विसरून जातो आणि आपण सहज म्हणून जातो, अरे ही NGO किती मोठी झाली, त्या NGOनी काय केलं. आपल्यालाही तो विषय करायचा असतो, परंतु योग्य मार्गदर्शन मिळत नसते. त्यामुळे आज मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे की NGO open कशी करायची किंवा NGOचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, म्हणजेच सेवाभावी संस्था, प्रतिष्ठान, विविध प्रकारचे मंडळे हे रजिस्ट्रेशन कसं करायचं. तर मी तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे सांगत आहे. आपल्याला प्रथम 7 सदस्य लागतात. त्यांचे आधार, पॅन, फोटो, तसेच आपण 7 सदस्यांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट लागत नाहीत, परंतु चांगल्या कॅरेक्टरचे जर सदस्य घेतले तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कुठलीही अडचण येत नाही. त्यामुळे आपण योग्य आणि चांगल्या कॅरेक्टर म्हणजेच वर्तणुकीचे लोक घेतले पाहिजेत, संचालक मंडळ घेतलं पाहिजे. त्याचा भविष्यामध्ये असा त्याचा फायदा होतो की आपण ज्यावेळेस विविध कार्यालयामध्ये प्रस्ताव निघतात त्या प्रस्तावाला वर्तणूक प्रमाणपत्र मागवले जाते. हेच वर्तणूक प्रमाणपत्र जर एखाद्याचं वर्तणूक खराब असेल तर तेथील जो काही प्रस्ताव असतो तो मंजूर होत नाही. पर्यायाने मग ती NGO कुठल्याही कामाची राहत नाही. तसेच आपण चांगलेच सदस्य घेतले पाहिजेत, म्हणून प्रथम आधार कार्ड, नंतर पॅन कार्ड, जागेचा PTR, असे विविध फोन नंबर, ईमेल असे 5-6 कागदपत्र लागतात. दुसरी गोष्ट अशी की 7 लोकांपैकी जी काही एक व्यक्ती 7 पैकी आहे त्यांचा एक PTR लागतो आणि आपल्याला हे प्रकरण ऑनलाईन दाखल करावं लागतं.
प्रथम 7 सदस्यांचे ऑनलाईन डॉक्युमेंटेशन करावं लागतं आणि प्रथम प्रमाणपत्र हे एक 10 ते 15 दिवसामध्ये आपल्याला मिळते. तसेच दुसरं प्रमाणपत्र एक मिनिमम एक महिन्यामध्ये मिळतं. तर आपण हे झाल्याच्या नंतर रजिस्ट्रेशन करून घेऊन योग्य प्रकारे नियोजन करावं. तसेच त्याला विविध प्रकारचे प्रमाणपत्र काढावे लागतात, ते मी पुढील भागामध्ये सांगेल. आपला ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये तर्फे आपल्याला ही माहिती मी सांगितलेली आहे. तरी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.